आपल्याला काहीच नाही.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आपण पाहू हुंडाई I twenty दोन हजार तेराची पेट्रोल.
काय सांगता?
दोन हजार तेराची गाडी आहे. जागा थोडा कॉम्पॅक्ट आहे, जास्त जागा नाही आपल्याकडे, त्या खुसकून खुसकून लावलेल्या आपण गाड्या, <laughs> दाखवू शकत नाही.
त्याच्यामुळे आपण गाडी गोल फिरून वगैरे आहे की नाही?
फोटो वगैरे पाहिजे तर व्हॉट्सअपला.
ओके, तर चला भाऊ, आपण वरच्या गाड्या बघू.
चला.
कुठून स्टार्ट करायचं?
हम्म, करेंगे इसी येऊन से चार सर.
काय सांगता?
संदीप भाऊ, हो, दोन हजार अकराची गाडी आहे.
कोणती गाडी ही?
होंडा इयॉन चांगली गाडी आहे, छोटी गाडी आहे, काही तिला पार्किंग विर्किंगला काही अ, लोचा नाही आहे.
यो
छोटी गाडी कुठे पण बसते.
नंबर तर V I P.
V I P number आहे ट्रिपल फाईव्ह. लॉक असेल संदीप भाऊ, सगळे गाड्या लॉक असेल.
काय सांगता?
अ, हा गाडीचा जे ऑफर आहे ते एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे.
एक लाख
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे.
डायरेक्ट ऑफर एक लाख पंच्याण्णव हजार आहे.
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे, डाऊन पेमेंट नाही आहे. एक लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीचा ऑफर आहे,
म्हणजे एक लाख पंच्याण्णव हजार फिक्स.
तिच्यामध्ये पण कमी होईल.
म्हणजे याच्यात सुद्धा कमी केले जाईल एक लाख पंच्याण्णव मध्ये. दोन हजार कधीची गाडी आहे?
दोन हजार अकरा
दोन हजार अकरा मॉडेल, एक लाख पंच्याण्णव हजार ऑफर किंमत, त्याच्यात सुद्धा तुम्ही कमी करणार आहे.
ऑफर आहे.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एक नंबर आहे, गाडीमध्ये काहीच काम नाही तुम्हाला आणि व्ही आय पी नंबर आहे, त्यासाठी कस्टमरने एकदम चांगली ठेवलेली आहे गाडी.
लोन वगैरे?
लोन एखादा लाख रुपये प्रयत्न करू आपण, अकराची गाडी आहे.
म्हणजे समोरच्याला किती भरावं लागेल? बरं, एक सांगा, फायनल फायनल किती सोडणार आहे तुम्ही?
आ, ते आपण देऊ फायनल तुम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजारात फायनल सोडायची आहे. लोन किती होणार आहे?
एखाद लाख रुपये प्रयत्न करू आपण तिच्यावर.
म्हणजे समोरच्याला ऐंशी हजार रुपये भरायचे.
बरोबर.
ऐंशी हजार रुपये द्या आणि
होंडा इऑन दोन हजार अकराची,
जबरदस्त गाडी आहे. टायर वगैरे सगळे नवीन दिसतंय मला, नवीन टायर वाटत आहे.
टायर एकदम चांगले, एकदम चांगले. बरोबर, सीट कवर वगैरे बी चांगले गाडीचे, एकदम झक्कास गाडी संदीप भाऊ.
म्हणजे इंटेरियर वगैरे गाडी एकदम टकाटक गाडी आहे. फक्त किती द्यायचे?
ऐंशी हजार रुपये.
कोणती गाडी आहे?
होंडा इऑन दोन हजार अकरा.
हो, नेक्स्ट.
हे दोन हजार दहाची गाडी आहे, अल्टो एम एच वीस, व्हाईट कलरची गाडी आहे.
अल्टो. कंडिशन कशी भाऊ?
एक नंबर कंडिशन आहे संदीप भाऊ. दोन हजार दहाची गाडी आहे.
दोन हजार दहा मॉडल.
दोन हजार दहाची गाडी आहे, त्यासाठी या गाडीवर लोन होणार नाही आहे.
हम्म
तुम्हाला हा गाडी कॅश करावी लागेल. गाडीचा जे ऑफर ठेवलेला आपण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
फायनल किती सोडणार?
हे फायनल देऊ तुम्हाला एक लाख एकवीस हजार रुपये.
एक लाख एकवीस हजार फायनल.
एक लाख एकवीस हजार रुपये तुम्हाला फायनल देऊ.
कंडिशन वगैरे?
कंडिशन एकदम चांगली आहे, टायर नवीन आहे तिला, एम एच वीस आहे.
भाऊ, लोकल गाडी आहे.
हे एम एच वीस आहे ते सांगितलं ना तुम्हाला.
तर पूर्ण एकदा डिटेल द्या बरं का.
हे दोन हजार दहाची गाडी आहे. गाडीचे ऑफर एक लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर आहे. हे फायनल सोडू तुम्हाला एक लाख एकवीस हजार रुपये
एक लाख एकवीस हजार फायनल किंमत.
फायनल.
एक लाख एकवीस हजार रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन.
गाडी घेऊन जा, त्याला लोन वोन काही करायचे नाही, डायरेक्ट कॅश करा.
नाही,
नेक्स्ट आहे रेनॉल्ट क्विड. चारो साईडला दाखवा, जम्बो ऑफर आहे,
खतरनाक ऑफर राहणार का?
Jumbo jumbo offer.
काय सांगता भाऊ?
संदीप भाऊ, गाडी आहे दोन हजार सतराची, सेकंड ओनर गाडी आहे, एकोणपन्नास म्हणजे नागपूर पासिंगची गाडी आहे. रेनॉल्ट क्विड, चारी पॉवर विंडो आहे गाडीमध्ये, पॉवर स्ट्रिंग आहे, ए सी आहे. गाडीचे जे ऑफर आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
दोन लाख
दोन लाख पंच्याऐंशी हजार सतराची गाडीला तुम्हाला कोणी हे ऑफर देणार नाही आहे.
दोन लाख पंच्याऐंशी हजार.
दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे, तिच्यामध्ये पण कमी होईल.
त्याच्यात सुद्धा तुम्ही कमी करणार आहे. वा रे वा. हो, कंडिशन बद्दल सांगा.
कंडिशन एक नंबर कंडिशन आहे, गाडी घ्यायचं आणि चालवायचं आहे,
चाबी लावायची नाही काय?
चाबी लावायचं आणि चालवायचं.
दोन हजार सतरा,
दोन हजार सतरा
दोन लाख दोन लाख पंच्याऐंशी हजार ऑफर, बैठकीत कमी होईल.
पंच्याऐंशी हजार रुपये. हा, तिच्यामध्ये कमी होईल.
लोन
पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा,
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त, जास्त नाही करायचं, फक्त पंचेचाळीस हजार रुपये.
भाऊ पंचेचाळीस हजार रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
गाडी घेऊन जा, फक्त पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे.
Overall good condition.
एक नंबर कंडिशन, गाडीला काहीच खर्च लावायची गरज नाही आहे.
तुमचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, एकदा सांगा याला, त्याच्यावर कॉल करायचा.
हां, ते आपला नंबर स्क्रीनवर दिलेला असेल, तुम्हाला कोणतीही गाडी पाहिजे तर आपण काय जास्त कॉल येते तर कॉल उचलणार तर काही जातं ना, तर तुम्ही व्हॉट्सअपला मला व्हॉट्सअप मेसेज करा, जे गाडी पाहिजे तुम्हाला आपण ते गाडी तुम्हाला पाठवू शकते.
ओके, जबरदस्त खतरनाक ऑफर होता भाऊ या गाडीसाठी.
हां, ती एक और खतरनाक ऑफर आहे महिंद्रा के जी वीचा. हे दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर डिझेल गाडी आहे, सहा सीटर कंपनीची पासिंग आहे संदीप भाऊ.
सेवन सीटर सात.
सहा सीटर कंपनीचे, आपले कार फाईव्ह सीटर असते ना, हा सहा सीटर आहे, कंपनीची पासिंग आहे डिझेल.
हा हा काय सांगतो भाऊ?
दाखवा एकदम आधी. कंपनीच्या म्युझिक सिस्टम पण आहे,
K K U V
K U V hundred diesel model.
diesel model आहे की?
हां, या याच्या हे पण जम्बो ऑफर आहे.
काय सांगता?
संदीप भाऊ, हे दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे आणि बाराशे सी सी इंजन येईल, म्हणजे हे एव्हरेज देईन तुम्हाला कमीत कमी अठरा ते वीसचा एव्हरेज देईन, अठरा ते वीसचा तुम्हाला मायलेज देईन.
अठरा ते वीसचं
सहा सीटर, हां सहा सीटर गाडी.
अर्टिगा सारखा मायलेज. दोन हजार.
हा, आणि महिंद्रा म्हणजे आपला इंडियाचा भारतचा विश्वास आहे ते महिंद्रा.
तर गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ते चार लाख पाच हजार रुपये गाडीचं ऑफर ठेवलेलं आहे आपण.
चार लाख पाच हजार.
चार लाख पाच हजार रुपये गाडीचा ऑफर, सोळाची गाडीचा.
आणि बैठकीमध्ये त्याच्यात सुद्धा कमी होईल.
बैठकीमध्ये पण कमी होईल.
भाऊ, लोन वगैरे कसं?
अं, अडीच लाख दरम्यान तुम्हाला लोन, अडीच लाख ते दोन लाख ऐंशी हजार दरम्यान तुम्हाला लोन करून देऊ तुम्हाला याच्यावर.
भरायची किती आहे?
अं, तुम्हाला द्यावे लागेल पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार.
फक्त पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि महिंद्रा के you hundred diesel model सहा सीटर दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर गाडी घेऊन जा फक्त पंच्याहत्तर हजारमध्ये.
भाऊ, या सगळ्या लोनच्या याच्यासाठी सिबिल स्कोर वगैरे काय पाहिजे?
सिबिल तर चांगला असेल, सिबिल चांगला असेल तर अं, ते फायनान्सरवर डिपेंड आहे, ते ट्रान्झॅक्शनवर डिपेंड आहे.
कसं स्कोर सांगा तुम्ही.
ते सांगेल तुम्हाला कमीत कमी साडेसातशे.
हा, एखाद्या वेळा असं होतं की सिबिल चांगला असून सुद्धा लोन होत नाही, हे पण आहे.
हां, ते पण असते, ते ट्रान्झॅक्शनवर डिपेंड असते.
ओके, तर ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन.
गाडी एक नंबर कंडिशन आहे, गुड कंडिशन आहे, गाडी घ्यायचं चालू आहे. आपल्याकडे जे जितके गाड्या आहे, पंचावन्न एक गाड्या आहे आपल्याकडे, ते कंडिशनमध्ये असतात, गाडीमध्ये काहीच काम नसतात, गाडी नॉन ॲक्सिडेंटल असतात. हां, मागच्या पुढच्या बंपर जे पेंट आहे ते तर असतात. आपण ते जे आहे खरं खरं सांगतो, खोटा सांगायचं आपल्याला काहीच नाही.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आपण पाहू हुंडाई I twenty दोन हजार तेराची पेट्रोल.
काय सांगता?
दोन हजार तेराची गाडी आहे. जागा थोडा कॉम्पॅक्ट आहे, जास्त जागा नाही आपल्याकडे, त्या खुसकून खुसकून लावलेल्या आपण गाड्या <laughs> दाखवू शकत नाही.
त्याच्यामुळे आपण गाडी गोल फिरून वगैरे आहे की नाही?
फोटो वगैरे पाहिजे तर व्हॉट्सअपला नंबर दिलेले तुम्हाला, व्हॉट्सअप करू शकतो तुम्हाला. तर हा गाडी दोन हजार तेराची आहे, स्काय कलरमध्ये गाडी एकदम अ, चांगली आहे, स्पोर्ट्स मॉडल आहे. दोन हजार तेराची गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ते तीन लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे.
तीन लाख पस्तीस.
तीन लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे.
लोन वगैरे होते त्याच्यावर?
पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त, फक्त पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीच्या गाडीवर तुम्हाला लोन करून देऊ.
पंचावन्न हजार. दोन हजार
दोन हजार तेराची Hyundai I twenty sports model आहे, स्काय कलरची, फक्त पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं संदीप भाऊ.
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि गाड्याचे मालक होऊन जा तुम्ही संदीप भाऊ.
भाऊ, तुमच्याकडे आहे ना डाऊन पेमेंट म्हणजे मी आजपर्यंत एवढं फिरलेलो आहे, कमीत कमी दीड दोनशे डीलरकडे फिरलेलो आहे, पण एवढ्या कमी डाऊन पेमेंटमध्ये मी कुठंच गाड्या बघितलेल्या.
तर संदीप भाऊ,
हार्डली काय दीड दीडच्या पुढेच धकल्या जातं सगळं. दीड लाख रुपये, दीड ते दोन अडीच असं राहतं.
संदीप भाऊ आपला जे ऑफिसचं आपण चार वर्षपूर्वी आपण हे ऑफिस टाकला होता, तर जे आपण ऑफिसचं नाव जे आहे आपला ते ड्रीम्स you Automall, म्हणजे ड्रीम्स म्हणजे तुमच्या स्वप्नांची कार. जैसे अं, एक हिंदी में बोलता हूँ, जैसा होता है ना यार मैं कार लूंगा ऐसा सोचते हैं यार मैं, हाँ कि यार मेरे को कार लेना है ऐसा सोचते हैं ना, तो वैसे ही अपने सोचे कि यार ठीक है कोई सोच भी रहा है कार लेने का तो अपन वहां तक अपन प्रोवाइड कर देते हैं उसको गाड़ी, तो वो ले सकता, कम से कम डाउन पेमेंट में अपन गाड़ी अवेलेबल करवा के देते हैं.
हा माणूस विचार करतो मला जबर. भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपली मारुती सुझुकी डिझायर, शॉर्ट डिग्गी म्हणतात याला, फर्स्ट ओनर गाडी आहे, फर्स्ट ओनर डिझायर हा, शॉर्ट डिग्गी, खूप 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 अति रिक्वायरमेंट आहे.
शॉर्ट डिक्की आहे ना? खूप रिक्वायरमेंट आहे शॉर्ट डिक्की.
दोन हजार बारा फर्स्ट ओनर गाडी दाखवा चारो साईडने संदीप भाऊ, टायर वायर सीट कव्हर एकदम चांगली, फर्स्ट ओनर म्हणजे काय बघायचं तिला.
काय सांगता भाऊ?
दोन हजार बाराची गाडी आहे संदीप भाऊ, फर्स्ट ओनर आहे. गाडीचा जे ऑफर ठेवलेलं आहे आपण चार लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
चार लाख पस्तीस हजार.
चार लाख पस्तीस हजार, डिझेल व्ही डी I model.
दोन हजार
दोन हजार बारा, चार लाख पस्तीस हजार रुपये ऑफर आहे, बैठकीत कमी होईल.
चार लाख पस्तीस हजार ऑफर, बैठकीत कमी होईल. भाऊ, लोन किती होईल?
अडीच लाख ते तीन लाख दरम्यान हा गाडीवर तुम्हाला लोन करून देऊ.
किती?
फॉर एक्झाम्पल आपली डील झाली तीन लाख पंच्याऐंशी हजारला, तर पंच्याऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन करून देऊ तुम्हाला गाडीवर.
पंच्याऐंशी हजार. Swift Dzire short dicky first.
first owner गाडीवाली, first ओनरवाली, पंच्याऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त.
<laughs> जबरदस्त. नेक्स्ट. तर चला भाऊ, आपण वरच्या गाड्या बघू.
चला.
कुठून स्टार्ट करायचं?
हम्म, करेंगे ऐसे येऊन से चार सर.
काय सांगता?
संदीप भाऊ, हो दोन हजार अकराची गाडी आहे,
कोणती गाडी ही?
होंडा इयॉन, चांगली गाडी आहे, छोटी गाडी आहे, काही तिला पार्किंग विर्किंगला काही लोचा नाही आहे.
यो
छोटी गाडी कुठे पण बसते.
नंबर तर V I P.
V I P number आहे ट्रिपल फाईव्ह. लॉक असेल संदीप भाऊ, सगळे गाड्या लॉक असेल.
काय सांगता?
हा गाडीचा जे ऑफर आहे ते एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे.
एक लाख
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे.
डायरेक्ट ऑफर एक लाख पंच्याण्णव हजार आहे.
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे, डाऊन पेमेंट नाही आहे. एक लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीचा ऑफर आहे,
म्हणजे एक लाख पंच्याण्णव हजार फिक्स.
तिच्यामध्ये पण कमी होईल.
म्हणजे याच्यात सुद्धा कमी केले जाईल एक लाख पंच्याण्णव मध्ये. दोन हजार कधीची गाडी आहे?
दोन हजार अकरा
दोन हजार अकरा मॉडेल, एक लाख पंच्याण्णव हजार ऑफर किंमत, त्याच्यात सुद्धा तुम्ही कमी करणार आहे.
ऑफर आहे.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एक नंबर आहे, गाडीमध्ये काहीच काम नाही तुम्हाला आणि व्ही I P number आहे, त्यासाठी कस्टमरने एकदम चांगली ठेवलेली आहे गाडी.
लोन वगैरे
लोन एखादा लाख रुपये प्रयत्न करू आपण, अकराची गाडी आहे.
म्हणजे समोरच्याला किती भरावं लागेल? बरं, एक सांगा, फायनल फायनल किती सोडणार आहे तुम्ही?
आ, ते आपण देऊ फायनल तुम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजारात फायनल सोडायची आहे. लोन किती होणार आहे?
एखाद लाख रुपये प्रयत्न करू आपण तिच्यावर.
म्हणजे समोरच्याला ऐंशी हजार रुपये भरायचे.
बरोबर.
ऐंशी हजार रुपये द्या आणि
होंडा इऑन दोन हजार अकराची,
जबरदस्त गाडी आहे. टायर वगैरे सगळे नवीन दिसत आहे मला, नवीन टायर वाटतात.
टायर एकदम चांगले, एकदम चांगले. बरोबर. सीट कवर वगैरे बी चांगले गाडीचे, एकदम झक्कास गाडी संदीप भाऊ.
म्हणजे इंटेरियर वगैरे गाडी एकदम टकाटक गाडी आहे. फक्त किती द्यायचे?
ऐंशी हजार रुपये.
कोणती गाडी आहे?
होंडा इऑन दोन हजार अकरा.
हो. नेक्स्ट.
हे दोन हजार दहाची गाडी आहे, अल्टो एम एच वीस, व्हाईट कलरची गाडी आहे.
अल्टो.
कंडिशन कशी भाऊ?
एक नंबर कंडिशन आहे संदीप भाऊ. दोन हजार दहाची गाडी आहे.
दोन हजार दहा मॉडेल.
दोन हजार दहाची गाडी आहे, त्यासाठी या गाडीवर लोन होणार नाही आहे. तुम्हाला हा गाडी कॅश करावी लागेल. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
फायनल किती सोडणार?
हे फायनल देऊ तुम्हाला एक लाख एकवीस हजार रुपये.
एक लाख एकवीस हजार फायनल.
एक लाख एकवीस हजार रुपये तुम्हाला फायनल देऊ.
कंडिशन वगैरे
कंडिशन एकदम चांगली आहे, टायर नवीन आहे तिला, एम एच वीस आहे.
भाऊ, लोकल गाडी आहे
हे एम एच वीस आहे ते सांगितलं ना तुम्हाला.
तर पूर्ण एकदा डिटेल द्या बरं का.
हे दोन हजार दहाची गाडी आहे. गाडीचे ऑफर एक लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर आहे. हे फायनल सोडू तुम्हाला एक लाख एकवीस हजार रुपये
एक लाख एकवीस हजार फायनल किंमत.
फायनल.
एक लाख एकवीस हजार रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन
गाडी घेऊन जा, त्याला लोन वोन काही करायचे नाही, डायरेक्ट कॅश करा.
नाही.
नेक्स्ट आहे रेनॉल्ट क्विड. चारो साईडला दाखवा, जम्बो ऑफर आहे,
खतरनाक ऑफर राहणार का?
Jumbo jumbo offer.
काय सांगता भाऊ?
संदीप भाऊ, गाडी आहे दोन हजार सतराची, सेकंड ओनर गाडी आहे, एकोणपन्नास म्हणजे नागपूर पासिंगची गाडी आहे. रेनॉल्ट क्विड, चारी पॉवर विंडो आहे गाडीमध्ये, पॉवर स्ट्रिंग आहे, ए सी आहे. गाडीचे जे ऑफर आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
दोन लाख
दोन लाख पंच्याऐंशी हजार. सतराची गाडीला तुम्हाला कोणी हे ऑफर देणार नाही आहे.
दोन लाख पंच्याऐंशी हजार.
दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे, तिच्यामध्ये पण कमी होईल.
त्याच्यात सुद्धा तुम्ही कमी करणार आहे. वा रे वा भाऊ, कंडिशन बद्दल सांगा.
कंडिशन एक नंबर कंडिशन आहे, गाडी घ्यायचं आणि चालवायचं आहे,
चाबी लावायची नाही काय?
चाबी लावायचं आणि चालवायचं.
दोन हजार सतरा
दोन हजार सतरा
दोन लाख दोन लाख पंच्याऐंशी हजार ऑफर, बैठकीत कमी होईल.
पंच्याऐंशी हजार रुपये. हा तिच्यामध्ये कमी होईल.
लोन
पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा,
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त, जास्त नाही करायचं, फक्त पंचेचाळीस हजार रुपये.
भाऊ पंचेचाळीस हजार रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
गाडी घेऊन जा, फक्त पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे.
Overall good condition.
एक नंबर कंडिशन, गाडीला काहीच खर्च लावायची गरज नाही आहे.
तुमचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, एकदा सांगा याला, त्याच्यावर कॉल करायचा.
हां, ते आपला नंबर स्क्रीनवर दिलेला असेल. तुम्हाला कोणतीही गाडी पाहिजे तर आपण काय जास्त कॉल येते तर कॉल उचलणार तर काही जातं ना, तर तुम्ही व्हॉट्सअपला मला व्हॉट्सअप मेसेज करा, जे गाडी पाहिजे तुम्हाला आपण ते गाडी तुम्हाला पाठवू शकते.
ओके, जबरदस्त खतरनाक ऑफर होता भाऊ या गाडीसाठी.
हां, ती एक और खतरनाक ऑफर आहे महिंद्रा के जी वीचा. हे दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर डिझेल गाडी आहे, सहा सीटर कंपनीची पासिंग आहे संदीप भाऊ.
सेवन सीटर सात.
सहा सीटर कंपनीची, आपले कार फाईव्ह सीटर असते ना, हा सहा सीटर आहे, कंपनीची पासिंग आहे डिझेल.
हा हा काय सांगतो भाऊ?
दाखवा एकदम आधी. कंपनीच्या म्युझिक सिस्टम पण आहे.
K K U V
K U V hundred diesel model.
diesel model आहे की?
हां, या याच्या हे पण जम्बो ऑफर आहे.
काय सांगता?
संदीप भाऊ, हे दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे आणि बाराशे सीसी इंजन येईल, म्हणजे हे एव्हरेज देईन तुम्हाला कमीत कमी अठरा ते वीसचा एव्हरेज देईन, अठरा ते वीसचा तुम्हाला मायलेज देईन.
अठरा ते वीसचं
सहा सीटर, हां सहा सीटर गाडी.
अर्टिगा सारखा मायलेज. दोन हजार
हा, आणि महिंद्रा म्हणजे आपला इंडियाचा भारतचा विश्वास आहे ते महिंद्रा. तर गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ते चार लाख पाच हजार रुपये गाडीचं ऑफर ठेवलेलं आहे आपण, चार लाख पाच हजार रुपये गाडीचा ऑफर, सोळाची गाडीचा
चार लाख पाच हजार. आणि बैठकीमध्ये त्याच्यात सुद्धा कमी होईल.
बैठकीमध्ये पण कमी होईल.
भाऊ, लोन वगैरे कसं
अडीच लाख दरम्यान तुम्हाला लोन, अडीच लाख ते दोन लाख ऐंशी हजार दरम्यान तुम्हाला लोन करून देऊ तुम्हाला याच्यावर.
भरायची किती आहे?
तुम्हाला द्यावे लागेल पंच्याहत्तर हजार रुपये, फक्त पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि Mahindra K U V hundred diesel model सहा सीटर दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर गाडी घेऊन जा फक्त पंच्याहत्तर हजारमध्ये.
पंच्याहत्तर हजार. भाऊ, या सगळ्या लोनच्या याच्यासाठी सिबिल स्कोर वगैरे काय पाहिजे?
सिबिल तर चांगला असेल, सिबिल चांगला असेल तर ते फायनान्सरवर डिपेंड आहे, ते ट्रान्झॅक्शनवर डिपेंड आहे, ते सांगेल तुम्हाला कमीत कमी साडेसातशे.
कसं स्कोर सांगा तुम्ही. हा, एखाद्या वेळा असं होतं की सिबिल चांगला असून सुद्धा लोन होत नाही, हे पण आहे.
हां ते पण असते, ते ट्रान्झॅक्शनवर डिपेंड असते.
ओके, तर ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन.
गाडी एक नंबर कंडिशन आहे, गुड कंडिशन आहे, गाडी घ्यायचं चालू आहे. आपल्याकडे जे जितके गाड्या आहे, पंचावन्न एक गाड्या आहे आपल्याकडे, ते कंडिशनमध्ये असतात, गाडीमध्ये काहीच काम नसतात, गाडी नॉन ॲक्सिडेंटल असतात. हां, मागच्या पुढच्या बंपर जे पेंट आहे ते तर असतात, आपण ते जे आहे खरं खरं सांगतो, खोटा सांगायचं आपल्याला काहीच नाही.
भाऊ, नेक्स्ट
नेक्स्ट आपण पाहू हुंडाई I twenty दोन हजार तेराची पेट्रोल, दोन हजार तेराची गाडी आहे.
काय सांगता?
जागा थोडा कॉम्पॅक्ट आहे, जास्त जागा नाही आपल्याकडे, त्या खुसकून खुसकून लावलेल्या आपण गाड्या <laughs> दाखवू शकत नाही.
त्याच्यामुळे आपण गाडी गोल फिरून वगैरे आहे की नाही?
फोटो वगैरे पाहिजे तर व्हॉट्सअपला नंबर दिलेले तुम्हाला, व्हॉट्सअप करू शकतो तुम्हाला. तर हा गाडी दोन हजार तेराची आहे, स्काय कलरमध्ये गाडी एकदम चांगली आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे, दोन हजार तेराची. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ते तीन लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे, तीन लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे.
तीन लाख पस्तीस. लोन वगैरे होते त्याच्यावर?
पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त, फक्त पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीच्या गाडीवर तुम्हाला लोन करून देऊ.
पंचावन्न हजार. दोन हजार
दोन हजार तेराची Hyundai I twenty sports model आहे, स्काय कलरची, फक्त पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं संदीप भाऊ, पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि गाड्याचे मालक होऊन जा तुम्ही संदीप भाऊ.
पंचावन्न हजार. भाऊ, तुमच्याकडे आहे ना डाऊन पेमेंट म्हणजे मी आजपर्यंत एवढं फिरलेलो आहे, कमीत कमी दीड दोनशे डीलरकडे फिरलेलो आहे, पण एवढ्या कमी डाऊन पेमेंटमध्ये मी कुठंच गाड्या बघितलेल्या.
तर संदीप भाऊ
हार्डली काय दीड दीडच्या पुढेच ढकलं जातं सगळं. दीड लाख रुपये, दीड ते दोन अडीच असं राहतं.
संदीप भाऊ आपला जे ऑफिसचा आपण चार वर्षपूर्वी आपण हे ऑफिस टाकला होता, तर जे आपण ऑफिसचं नाव जे आहे आपला ते ड्रीम्स you Automall, म्हणजे ड्रीम्स म्हणजे तुमच्या स्वप्नांची कार, जैसे अ, एक हिंदी में बोलता हूँ, जैसा होता है ना यार, मैं कार लूंगा ऐसा सोचते हैं यार, मैं हाँ कि यार मेरे को कार लेना है ऐसा सोचते हैं ना, तो वैसे ही अपने सोचे कि यार ठीक है, कोई सोच भी रहा है कार लेने का तो अपन वहाँ तक अपन प्रोवाइड कर देते हैं उसको गाड़ी, तो वो ले सकता।
हा, माणूस विचार करतो मला. जबर
कम से कम डाउन पेमेंट में अपन गाड़ी अवेलेबल करवा के देते हैं।
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपली मारुती सुझुकी डिझायर, शॉर्ट डिग्गी म्हणतात याला. फर्स्ट ओनर गाडी आहे, फर्स्ट ओनर डिझायर हा, शॉर्ट डिग्गी.
शॉर्ट डिक्की आहे ना? खूप रिक्वायरमेंट आहे शॉर्ट डिक्की.
खूप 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 अति रिक्वायरमेंट आहे. दोन हजार बारा फर्स्ट ओनर गाडी दाखवा चारो साईडने संदीप भाऊ. टायर वायर सीट कव्हर एकदम चांगली. फर्स्ट ओनर म्हणजे काय बघायचं तिला.
काय सांगता भाऊ?
दोन हजार बाराची गाडी आहे संदीप भाऊ, फर्स्ट ओनर आहे. गाडीचा जे ऑफर ठेवलेलं आहे आपण चार लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
चार लाख पस्तीस हजार.
चार लाख पस्तीस हजार, डिझेल व्ही डी I model.
दोन हजार
दोन हजार बारा, चार लाख पस्तीस हजार रुपये ऑफर आहे, बैठकीत कमी होईल.
चार लाख पस्तीस हजार ऑफर, बैठकीत कमी होईल. भाऊ, लोन किती होईल?
अं, अडीच लाख ते तीन लाख दरम्यान हा गाडीवर तुम्हाला लोन करून देऊ.
किती?
फॉर एक्झाम्पल आपली डील झाली तीन लाख पंच्याऐंशी हजारला, तर पंच्याऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन करून देऊ तुम्हाला गाडीवर.
पंच्याऐंशी हजार Swift Dzire short dicky first.
First owner गाडीवाली, first ओनरवाली, पंच्याऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त.
<laughs> जबरदस्त. नेक्स्ट. तर चला भाऊ, आपण वरच्या गाड्या बघू.
चला.
कुठून स्टार्ट करायचं?
हम्म, करेंगे ऐसे येऊन से चार सर.
काय सांगता?
संदीप भाऊ, हो दोन हजार अकराची गाडी आहे,
कोणती गाडी ही?
होंडा इयॉन, चांगली गाडी आहे, छोटी गाडी आहे, काही तिला पार्किंग विर्किंगला काही अ, लोचा नाही आहे. छोटी गाडी कुठे पण बसते.
नंबर तर V I P.
V I P number आहे ट्रिपल फाईव्ह. लॉक असेल संदीप भाऊ, सगळे गाड्या लॉक असेल.
काय सांगता?
अ, हा गाडीचा जे ऑफर आहे ते एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे.
एक लाख
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे.
डायरेक्ट ऑफर एक लाख पंच्याण्णव हजार आहे.
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे, डाऊन पेमेंट नाही आहे. एक लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीचा ऑफर आहे,
म्हणजे एक लाख पंच्याण्णव हजार फिक्स.
तिच्यामध्ये पण कमी होईल.